विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय आहे क्षेत्रफळ. बघूया आपण एखादं उदाहरण बघूया. त्रिकोणाचे क्षेत्रफळ. त्रिकोणाचा पाया 12 सेंटीमीटर असेल आणि त्रिकोणाची उंची बरोबर 6 सेंटीमीटर असेल तर त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती असा प्रश्न विचारला जातो. तर मित्रांनो पहा, त्रिकोणाचं सूत्र पाहूया पहिल्यांदा आपण. त्रिकोणाचे सूत्र आहे 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. या सूत्रानुसार आपण माहिती भरूया. 1/2 पाया दिलेला आहे 12 सेंटीमीटर गुणिले उंची 6 सेंटीमीटर. बे एके बे, बेसक 12, सहा सहा 36, एक 36 एक 36 म्हणजे 36 चौरस सेंटीमीटर हे त्रिकोणाचं क्षेत्रफळ निघालेलं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सांगा. आपल्या चॅनलचं नाव आहे हसत खेळत शिकूया. धन्यवाद.